नमस्कार, मी वासुदेव उर्फ भागवत त्र्यंबक बडवे, प्रभाग क्रमांक 7 ब मधून भारतीय जनता पार्टीचा अधिकृत उमेदवार म्हणून ही निवडणूक लढवत आहे. ह्या निवडणुकीला सामोरं जायचं कारण सर्वप्रथम ह्या भागातील असलेल्या नागरिकांकडून आलेला उत्स्फूर्त प्रतिसाद आणि नागरिकातूनच जनतेतून माझ्या उमेदवारीची मागणी झाली. कारण का इथल्या नागरिकांशी सतत असणारा संपर्क असू द्यात, इथल्या नागरिकांच्या रोजच्या दैनंदिन जीवनातल्या अडचणी असू द्यात, इथल्या नागरिकांच्या सुखदुःखात जाण्याचा संपर्क असू द्या, ह्या सर्व नागरिकांशी रोजचा संपर्क असल्यामुळं नागरिकातून सर्वप्रथम मला उभा राहावा अशी मागणी झाली. त्यानंतरनं मी आमचे आमदार माननीय आमचे नेते प्रशांत मालक परिचारक यांच्याकडे उमेदवारीची मागणी केली असता त्यांनी माझ्यावर विश्वास टाकून उमेदवारी जाहीर केली. व आता मी प्रभागात, आमच्या प्रभागात मागच्या वेळेस माझ्या स्वतः आईसाहेब सौ सुजाता त्र्यंबक बडवे ह्या नगरसेवक होत्या, 5 वर्ष, 1 वर्ष उपनगराध्यक्ष होता. त्यांच्या कालखंडात विकास कामे म्हणता रस्त्याचे जवळजवळ आमच्या प्रभागात 7 ते 8 बोळात कॉन्क्रिटीकरण म्हणजे सिमेंट कॉन्क्रिटीकरण रस्त्याची कामं झाली, ड्रेनेज लाईन बदलण्याची कामं झाली, पिण्याच्या पाण्याची व्यवस्था पूर्णतः झालेली आहे. ह्या ज्या 2-3 मूलभूत ज्या गोष्टी आहेत दैनंदिन जीवनातल्या, ह्या आपण सोडवणं 100% म्हणता येणार नाही, पण आपल्या परीनं जेवढ्या कालखंडात सोडवण्याचा प्रयत्न आपण केला आहे तेवढा आपण प्रयत्न पूर्णतः केलेला आहे. त्याच्यानंतर ना आता जी निवडणुकीला आपण मत मागायला जातोय त्याचा दृष्टिकोन असा आपण एक विजन घेऊन जातोय. इथल्या नागरिकांबरोबरच इथं येणारा वारकरी वर्ग असू द्यात, भाविक भक्त असू द्यात, हा मागच्या तुलनेपेक्षा आता जास्त वाढलेला आहे. साधारण वरून 5 ते 50 हजारापर्यंत रोजचं भाविक पंढरपूरमध्ये येतं आहे. माझा प्रभाग हा मंदिर परिसराशी निगडीत आहे. जवळजवळ माझा अर्धा प्रभाग म्हणजे 6500 लोकसंख्या असली तर 4000 लोकसंख्या ही मंदिर परिसरातली. त्याचबरोबर भाविक भक्तांच्या सोयीसुविधा असतील, इथे येणाऱ्या भाविक भक्तांना साधी मोतारी नव्हती, आपण मोतारी चालू केली होती नामदेव पायरीच्या शेजारी, ती आपण पाठपुरावा करून चालू केली. त्याच्यानंतरनं येणाऱ्या भाविक भक्तांना दर्शनाची व्यवस्था असेल, इथं राहण्याची वगैरे उतरण्याची सोय असेल, ह्या असंख्य अडचणी आहेत भाविक भक्तांच्यासुद्धा, त्यासुद्धा आपण सोडवण्याचा 100% प्रयत्न करणार आहे. आणि इथून सगळ्या तरुणांची मी एक तरुण असल्यामुळं, माझं वय 30 आहे, मी एक तरुण असल्यामुळं तरुणाचा चेहरा हा प्रभागात नवीन दिसणार आहे. आणि कोणत्याही नागरिकाला कुठल्याही प्रकारची समस्या असेल, कुठल्याही प्रकारची अडचण असेल, त्या टायमाला मी 24 तास धावून जाणारा म्हणून कार्यकर्ता माझी ओळख आहे. सामाजिक कार्यक्रम असतील, सण उत्सव, एक जे सण उत्सव एकजूट आहेत, म्हणजे एक जूट करायचे सण आहेत. गोकुळाष्टमी असेल, दहीहंडीचा सण असेल, गणेश उत्सव असेल, नवरात्र उत्सव असेल, थोर पुरुषांच्या जयंती असतील, ह्या सर्व आमच्या इथं देऊळ भागात केल्या जातात. उत्स्फूर्तपणे सर्व तरुण, व्यापारी वर्ग, नागरिक मोठ्या प्रमाणात त्याला प्रतिसाद देतात. त्यामुळं माझी एक नवीन ओळख झालेली आहे. प्रशांत मालकांचा एक विश्वासू कार्यकर्ता म्हणून माझी ओळख आहे आणि भारतीय जनता पार्टीने जो माझ्यावर विश्वास दाखवला आहे आणि मला जी उमेदवारी दिली आहे त्याचं मी सोनं करून दाखवेन ही 100% खात्री देतो.